असे अनेक शहर आहेत ज्या ठिकाणी वाहतुकीचे नियम पाळले जात नाही. अनेक शहर काय, बहुतेक शहर असे आहेत, बहुतेक सर्व शहर असे आहेत जिथे वाहतुकीचे नियम पाळले जात नाही. परंतु यात जर सर्वप्रथम प्रथम क्रमांक कुठला लागत असेल तर आमच्या भिवंडी शहराचा. आमच्या भिवंडी शहरात तर वाहतूक नियम म्हणजे काय हेच कुणाला माहीत नाही आहे. रॉंग साईड सर्रास चालवली जाते आणि रस्त्यावर तर प्रत्येकजण रॉंग साईड चालवतात. पण आमच्या शहरात, आमच्या भिवंडीत रस्त्यावर तर रस्त्यावर, उड्डाण पुलावर देखील रॉंग साईड मारतात आणि ती रॉंग साईड मारू नये म्हणून जुगाड केला जातो. भिवंडीत आमच्या रॉंग साईड म्हणून मारू नये म्हणून जुगाड केला जातो आणि रॉंग साईडवाल्यांना प्रायोरिटी दिली जाते. हा बघा रस्ता आहे ना मोठा आहे, हा कल्याण मार्गे येणार आहे आणि इथून रॉंग साईड मारू नये म्हणून हे बघा गेला तो रॉंग साईडवाला. हे बघा, हे कल्याणला जाण्यासाठी ॲक्च्युली उतरणच नाही आहे, हे टोटल रॉंग साईडवाले दिसले हे बघा. आणि रॉंग साईड मारून हा जुगाड केलेला आहे. हा जो मध्ये डिवायडर दिसतो हा लांब लचक, हा डिवायडर कोणी रॉंग साईड मारू नये म्हणून जुगाड करण्यात आलेला आहे, परंतु त्याचा जराही उपयोग होत नाही आहे, कारण इथे शिस्त नावाची गोष्टच नाही आहे शहरात. काय काय तर फोर व्हीलरसुद्धा इथनं रॉंग साईडने मारतात. आज आपल्याला दिसले नाही ती गोष्ट वेगळी आहे. आणि या ठिकाणी इतक्या लांब लचक मारला, डिवायडरमध्ये ठेवला आहे, इतक्या लांब लचक येऊन सुद्धा रॉंग साईड मारतात, इथून रॉंग साईड मारतात. अशी आमची भिवंडी आहे. नियमांचे म्हणजे वाहतूकच्या नियमांचा काही संबंध नाही कुणाशी, सर्व मनमानी चालते. आणि वाहतूक आता जो कल्याणवर येणारा रस्ता आहे तिथे CCTV कॅमेरासुद्धा लावलेला, पण तो कॅमेरा CCTV footage check होतात की नाही ते माहीत नाही. तो कॅमेरा आता बंद झाला होता. अनेक ठिकाणी प्रॉब्लेम आहेत वाहतुकीचे, तर सर्वात जास्त प्रॉब्लेम आहेत भिवंडीत, सर्वाधिक प्रॉब्लेम वाहतुकीचे आहेत. सर्रास नियम तोडले जातात. अहो एक तर पहिले हा लहान आहे उड्डाण, इतका लांब लचक, इतका म्हणजे रुंद पण नाही आहे, परंतु तरीसुद्धा ट्रॉफिक केली जाते. हे भिवंडी ST stand आणि भिवंडी ST स्टँडमध्ये साचलेलं आहे पाणी. गुगल मॅपवर याला लेक म्हणून दिला जातो की तलाव आहे म्हणून. आणि तुम्हाला जसे की मी बोललो, हे बघा इथे वाहतूक कोंडी लागलेली आहे. नियमांची कशी पायमेल्य केली जाते वाहतुकीच्या नियमांची, ते आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. हे बघा इथे सतत वाहतूक होते सतत. तो बघा रॉंग साईड उतरलेला बाईक घेऊन, सकाळ दुपार संध्याकाळ कसे पण आहे. आणि इथे रॉंग साईडवाल्यांनी डायरेक्ट एंट्री मारतात आणि हा जो डिवायडर आहे बघा हा साईडला सरकवलेला आहे.
खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आहेत. आणि हा बागे फिरदोसच्या ठिकाणी आपण आलेलो आणि इथे तर बाप रस्ते पण खराब आणि वाहतूकच्या नियमांचे 3-13. आता एकच ब्रिज झाला, आता तुम्हाला दुसरा ब्रिज पण दाखवतो कसे वाहतुकीची नियमांचे फार हे केली जाते, ते वाट लावले ते बघा. एवढा मोठा कंटेनर इथे उभा, कुठे बघतोय कुठे चालतोय. आता जो दाखवला तो स्वर्गीय राजीव गांधी उड्डाण पूल, रामेश्वर मंदिर ते बागे फिरदोसपर्यंत. आणि हा दुसरा जो आला तो भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam उड्डाण पूल. पूर्ण वाट लावले ते ब्रिज, बोर्डचे काहीच दिसत नाही आहे. हा रस्ता सरळ वाड्यासाठी आणि उजव्या हाताला वळण घेतला नाशिकसाठी, परंतु हे नाशिक मार्गे येतात त्यानंतर त्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणे खालतून जाणं असते, परंतु ते ब्रिजच्या वरतूनच जातात. आणि ज्यांना इकडे यायचं असतं छत्रपती शिवाजी महाराज चौकावर त्यांना ते खालतून येणं असतं, पण ते वरतूनच येतात. हे बघा, तो छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडनं आलेला आहे, रॉंग साईड आलेला आहे, इकडे पण येते आणि हे रॉंग साईड जाणार आहे. हे बघा, टोटल रॉंग साईड, काही ते नाही घेणं. आणि संध्याकाळ इथे असतात जे वाहतूक अधिकारी ते इथे उभे असतात, परंतु ते फक्त इथे उभे राहतात. तिथे समोर जे रॉंग साईड मारले ते तिथे नाही बघत. आणि खड्डे तर का आता काय हे तर वाईट खड्डे तर फार भयानक अवस्था आहे रस्त्यांची, तर रस्त्यांची उड्डाणपुलाची देखील भयानक अवस्था. ही आमची भिवंडी, अशी भिवंडी. बाहेर कुठे घेतलं म्हटलं भिवंडीत राहतो तर हसतात, अरे तुम्ही भिवंडीत ना, आता ते ट्रॉफिक वगैरे नियम पाळले जात नाही तिथले, असं बोललं जातं. हा बघा, हे बघा कुठनं गाडी घालावी बघा. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी आपले मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.